कलाकारांची लग्न, त्यांचे जोडीदार, मुले याविषयी प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता असते. आपले आवडते कलाकार लग्न कधी करणार, त्यांचे जोडीदार कोण आहेत, त्यांची मुले काय करतात हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक असतात. आता अभिनेता संतोष जुवेकरने त्याला जोडीदार म्हणून कशी मुलगी हवी आहे याच्यावर व्यक्त केलं आहे. संतोष नुकताच लोकशाही फ्रेंडला बरोबर संवाद साधला. त्यावेळी त्याला विचारण्यात आले की तुला जोडीदार म्हणून कशी मुलगी पाहिजे? त्यावर बोलताना संतोष हसत उत्तर दिले की सगळ्या गोष्टी आपल्या इच्छेने होत नाहीत. पुढे त्याने म्हटलं की माझं असं कुठंही म्हणणं नाही, पण लोक म्हणतात जसं म्हणतात की दिसण्यावर वगैरे विश्वास ठेवणार नाही, मनाने सुंदर हवी वगैरे, तर मी तसं म्हणणार नाही. पण मला चांगली सुंदर दिसणारी जोडीदार हवी आहे. बाकी माझं काहीच म्हणणं नाही. जर भविष्यात मला एखादी मुलगी आवडली आणि मला पुढे समजलं की तिला काहीच येत नाही तरी मग मी जुळवून घेईन. जर माझं प्रेम असेल ना तर मी सगळं ॲडजस्ट करायला तयार होईल, पण त्याकरिता ती व्यक्ती तितकी आवडली पाहिजे किंवा त्या दृष्टीने मी विचार करायला सुरुवात केली पाहिजे. सध्या माझा छावा व पुढच्या काही सिनेमावर लक्ष केंद्रित आहे, त्यावर फोकस करतोय आणि आता मी जी वेळ सुरू झाली आहे ती आणखी कशी चांगली करता येईल, ती छान मोठी लांब कशी करता येईल याचा विचार जास्त करतोय. पुढे अभिनेत्याने गमतीने असेही म्हटले की मला सुंदर मुलगी जोडीदार म्हणून हवी आहे असं म्हटल्यामुळे आता मुली मला ट्रोल करतील, तर असं काही नाही, नशिबात जे असेल ते होईल. संतोष सध्या त्याच्या छावा चित्रपटातील लूक व भूमिकेसाठी मोठ्या चर्चेत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर आधारित या चित्रपटात अभिनेत्याने रायबाची ही भूमिका साकारली आहे. या चित्रपटात मुख्य भूमिकेत विकी कौशल दिसणार आहे. छत्रपती संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा विकी कौशलने साकारली आहे. संतोष एका मुलाखतीत विकी कौशलबद्दल छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेसाठी योग्य असल्याचे म्हणलं आहे. त्याने त्याबद्दल कारणही सांगितले होते. या चित्रपटात रश्मिका मंदान्ना, अक्षय खन्नादेखील प्रमुख भूमिकेत आहेत. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सिनेमागृहामध्ये प्रकाशित होणार आहे. तर तुम्हाला संतोष आवडतो का? याचे कोणते कोणते चित्रपट आवडतात आणि तुम्हाला यांची कोणती कोणती भूमिका आवडते हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. आणि आपल्या चॅनलच्या वतीने संतोषला त्याच्या नवीन चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.